रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका कर्जत भिवपुरीतील टाटा पॉवर विरोधातील उपोषण स्थगित मागण्या मान्य रायगडच्या कर्जत तालुक्यातील भ्यूपुरी येथे टाटा पॉवर व्यवस्थापनाविरोधात सुरू असलेले उपोषण अखेर स्थगित करण्यात आले राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट रायगड जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या उपोषणातील मागण्या कंपनी प्रशासनाने मान्य केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला यावेळी मोठ्या प्रमाणावर स्थानिक कार्यकर्ते यांनी उपोषणस्थळी येऊन अमरण उपोषणाला पाठिंबा दिला मागील साधारण बारा तासांपासून सुरू असलेल्या या उपोषणानंतर कंपनी व्यवस्थापनाकडून मागण्या मान्य केल्याने उपोषणकर्त्यांनी हे उपोषण स्थगित केलं आहे कंपनी व्यवस्थापनाने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही तर पुन्हा उग्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा सुधाकर घारे यांनी यावेळी दिला यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड

त्याच्याविषयी <स्थाथ> वर्षी पूर्ण होत आहे सगळ्या विषय चौकशी करण्यास तू लिहा त्यामध्ये काय करा तुम्ही त्याच्यावर असं कसं आमची मेन मूळ मागणी ती आहे तुझं तरी वाटला होतो ना आम्हाला काय बरं पडत मी उठणार नाही आमचे जुने गेले झालेले तर तुमच्या काय होईल ते होईल ते मग काय याची मी नाही मी कोटी उद्या तुमचा प्रोजेक्ट पण अठरा वर्षाचा पूर्ण झालं कसं कोणत्या कामा घेत आहे असा नेम आहे का असा कायदा आहे का तुमची जर कंपनी सेमी गवर्नमेंट आहे सेमी गव्हर्नमेंट मला असं काय कायदा आहे का अठरा वर्षाचा स्टार्ट झाला माझा तुम्ही काय ड्युटी घेऊ शकता आहे का असा कायदा काय असा कायदा असेल का कायदा आहे

चांगले आणि दक्ष पोलीस ऑफिसर भोसले साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवस आता सुद्धा ते आपल्या सर्वांच्या बंदोबस्तासाठी इथे येऊन थांबले सकाळपासून ते इथे आहे त्यांची मला अनेक विनंती केली भाऊ हा विषय संपवा टाटा कंपनीला आपली गरज आहे आपल्याला टाटा कंपनीची गरज आहे या दोघांच्या मध्ये एक मंत्री करून हा विषय संपला पाहिजे पण मी सर्वांना टाटा कंपनीपेक्षा मी भोसले साहेबांना आणि आमचे जेव्हा साहेब असतील त्यांना आमची मनापासून धन्यवाद देईल काय टाटा पॉवरच्या विरोधामध्ये आज आपण एल्गार पुकारला होता स्थानिकांच्या विविध मागण्यांबाबत हे आंदोलन आपण छेडलं होतं कशा पद्धतीचा सकारात्मक प्रतिसाद प्रशासनाकडून मिळालाय आज हे आपण आमरण उपोषण जे आहे ते स्थगित केलेलं आहे टाटा पॉवर कंपनीच्या विरुद्ध स्थानिकांना न्याय मिळण्यासाठी आज आम्ही मी असेल नितीन दादा असतील आमचे शेतकरी कामगारचे ज्येष्ठ नेते साहेब असतील आणि शेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे समाज कल्याण माजी समाज कल्याण सभापती नारायणजी डापसे असतील आम्ही चौघांनी मिळून आज टाटा कंपनीच्या बाहेर अमरण उपोषण करण्याचं ठरवलं होतं सकाळपासून आम्ही अकरा वाजल्यापासून उपोषणाला बसलो होतो आणि खऱ्या अर्थाने टाटा कंपनीला जाब विचारण्यासाठी आम्ही सगळेजण हे उपोषण घेतलं होतं त्यामध्ये आमच्या स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे स्थानिकांना धंदे मिळाले पाहिजेत आणि कंपनीकडून होत असलेला अन्याय स्थानिकांच्यावर होत असलेला अन्याय आणि त्यांच्या ब्लास्टिंग मुळे त्यांच्या घरावर होत असलेले घरावर जात तडे असतील त्यांना होत असलेला त्रास असेल यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने उपस्थित बसलो होतो टाटा कंपनी सकाळपासून आमच्याशी चार बैठकी के, बीटिंग केल्या आणि आम्हाला जे अपेक्षित होतं ते अपेक्षित विषय त्यांनी आमचं मार्गी लावलेले आहेत आणि जो रोजगार असेल त्यांनी आम्हाला शब्द दिलाय उद्यापासून आम्ही तरुणांना रोजगार देण्याचं काम करणार आहेत त्याच पद्धतीने त्यांच्या त्यांच्या घराला तडे गेले असतील ते सुद्धा आम्ही काय नादुरुस्त झाले असतील ते नादुरुस्त आम्ही दुरुस्त करून आपल्याला शब्द दिलेला आहे त्याच पद्धतीने धनगरवाडा असेल दोन्ही कत्तिरवाडे असतील आणि तापकीरवाडे असेल यांचा सुद्धा पुनर्वसनाचा प्रस्ताव त्यांनी आठ दिवसामध्ये मंजूर करून घेऊन आणखी दोन महिन्यामध्ये ते काम पूर्ण ते आपल्याला शब्द दिला आहे आणि मला वाटतंय ह्या टाटा कंपनीने दिलेला हा शब्द आहे तो शब्द ते पूर्ण करतील आणि जर त्यांनी पूर्ण नाही केला तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्ही पुन्हा एकदा आपल्याला एक दिसू पण असा एक, एक विश्वास आहे आज आमची टाटा सकारात्मक चर्चा झाली त्यातून आमचा चांगला मार्ग आहे आणि आणि त्यामध्ये ग्रामस्थ ग्रामस्थ असतील परिसरामध्ये सर्व लोक असतील हे सर्व लोकांना एक समाधान मिळालं आहे त्यामुळे आज हा इथे आज आम्ही आमचा अमोल थांबलेला आहे भाऊ असे कोणते मुद्दे आहेत की जे ते त्यांच्यासाठी तुम्ही कंपनीला अल्टिमेटम दिलेलं आहे ते जर पूर्ण झाले नाही तर पंधरा दिवसात कोणत्या प्रमुख मुद्द्यांवर आपलं आंदोलन कंपनीच्या ब्लास्टिंग मुलं होत असलेल्या या तापकेरवाड्या असेल दंगरवाडा असेल आदिवासी वाड्या असतील त्यांच्या घरांच्या वर घरांचे पत्रे फुटणे घराला तडा जाणे आणि त्यांच्या त्या ब्लास्टिंग मुळे त्यांना त्या केमिकलचा वास येणे त्यामुळे होत असलेल्या नागरिकांना त्रास या त्रासाला कंटाळलेली जी जनता आहे त्या जनतेचा आक्रोश बघून आम्ही खऱ्या अर्थाने आम्ही उपस्थित बसलो होतो आणि हे चारही विषय मार्गी लावण्याचा शब्द आम्हाला कंपनी प्रशासनाने दिलेला आहे आणि दोन महिन्याच्या आतमध्ये त्या अगदी तुमचं पुनर्वसन करण्यासाठी आम्हाला शब्द दिलाय आणि ते करतील असा आपला विश्वास आहे धन्यवाद सर